हेअर दाखवतो तुझे हेअर कसे आहे. बघा निहारिकाचे हेअर बघा कसे कर्ली कर्ली आहे. हा हे बघू कसे कर्ली कर्ली केस आहे निहारिकाचे. आणि ते उद्या कट होणार आहे. फायनल लुक आहे हा निहारिकाचा आजचा.
ए बाबा.
निहारिकाचे हेअरकट करायला म्हणून बाहेर आलो होतो, बट निहारिकाचे हेअरकट राहिले बाजूला. आधी पेटपूजा सुरू झालेली आहे. मी माझ्यासाठी मिसळपाव बोलवली आहे आणि हे दोघं बघा मँगो लस्सी एन्जॉय करतायत. यांची दोघांची मजाच वेगळी असते. यांनी काहीही खायला ऑर्डर केलेलं नाही आहे, बट मँगो लस्सीचा आनंद भरपूर घेत आहे. आणि या दोघांची ट्युनिंग बघा. हे बघा, हिला कॉन्फिडन्स बघा. भरलेली बॉटल पाणी स्वतः हाताने पित आहे एकदम व्यवस्थितरित्या. इथे मला खूप हॅपी फील होतं की ही माझी मुलगी आहे यार. सो अशा प्रकारे यांनी दोघांनी मँगो लस्सीचा आनंद घेतला आणि मी मिसळपावचा आनंद घेतला. बट मिसळपाव थोडीशी मला नाही आवडली, कारण थोडीशी स्पायसी होती. पुढे सांगितलंच आहे मी की काय काय होतं काय काय नाही. बट इथे एक इन्स्ट्रक्शन लिहिली होती, ती मला खूप आवडली. आवडली म्हटल्यापेक्षा अधिक माझ्यासाठीच होती असं वाटलं मला.
सोडून चाल, राहू दे.
मी फिनिश करायची कोशिश करत होते, बट मला काही खाऊन होत नव्हती.
आवडली नाही, आवडली नाही करतो.
आणि इकडे हे माझी मजा घेत होते.
आहे का? छान आहे का? काम तुला काय काय म्हटलं होतं ना,
काय
असं काहीतरी झणझणीत पाहिजे होतं ना तुला.
झणझणीत पाहिजे.
ये की मग झणझणीत.
झणझणीत आहे, स्पायसी आहे, मसालावाला.
या झणझणीत,
नाकातून पाणी.
या झणझणीत, झणझणीत पाहिजे होता ना.
एवढी झणझणीत खायची होती मला. माहिती का, माझ्या इमॅजिनेशन मध्ये हेच होतं की मी एवढी झणझणीत खाणार की माझ्या नाकातून पाणी टपकणार. सो टपकत आहे आता.
चला ओके, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण केल्यासारखी केली नाही का? आता मी माझी झणझणीत इच्छा पूर्ण करतो.
कधी?
करतो की.
सो मिसळ संपवून आम्ही निघालोय आता घरी. तुम्हाला निहारिकाची आणि माझी जोडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.
सो रस्त्याने जोगेश्वरी मिसळ लागली. सो तिथे मी मिसळ खाण्याचा अट्टहास केला. मला खायची होती, मला थोडंसं झणझणीत खायचं होतं काहीतरी. सो मी म्हटलं की मला खायचं आहे आणि यांनी पण नेलं.
आणि तिथली मजा जे मी शूटमध्ये टाकलेच आहे. आणि मेन म्हणजे खूप बकवास <laughs> मिसळ होती, मला बिलकुल नाही आवडली. मी अर्धी सोडून आली. आणि तिथे मेन म्हणजे विशेष लिहिलं होतं, आम्ही कुठेही जातो तर <laughs> मी पूर्णतः खाऊ नाही शकत, कारण त्यामुळे आम्ही दोघं मिळून खातो. बट तिथं एक इन्स्ट्रक्शन लिहिली होती, ॲक्च्युली मला ते फोटो काढायची आठवण नाही राहिली किंवा व्हिडिओत आलं नाही ते, की तिथं लिहिलं होतं की ज्याप्रमाणे एका ताटात खाल्ल्याने प्रेम वाढतं त्याचप्रमाणे बिल पण वाढतं. सो तिथं त्यांनी म्हटलं की तुम्हाला थर्टी फाय रुपये एक्स्ट्रा द्यावं लागेल. आणि
सो फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसाल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर प्रेम देत राहा. मला तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.